शिवजयंतीनिमित्त शहापुरात भव्य शोभायात्रा, बाईक रॅलीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन. शिवगर्भा संस्कार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहापूर तालुक्यात माहुली किल्ल्याच्या भूमीमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने अठरा व एकोणावीस फेब्रुवारी रोजी दोन दिवसीय शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अठरा फेब्रुवारी रोजी पार्थ सारथी पेट्रोल पंप गुरुद्वारा ते शहापूर शिवतीर्थ भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रात्री शिवजन्मोत्सवाच्या अगोदर शिवव्याख्याती शिवकन्या करुणा गगे यांचे शिवव्याख्यानचे आयोजन करण्यात आले होते. रात्री बारा वाजता फटाक्यांची आतषबाजी करत शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. शिवजयंतीच्या दिवशी एकोणावीस फेब्रुवारीला शहापुरात शिवतीर्थ ते तुकाराम महाराज चौक अशी संपूर्ण शहरात शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये घोड्यावर विराजमान शिवाजी महाराज, घोडेस्वार मावळे तसेच राजमाता जिजाऊ शिवराज्याभिषेक, स्वराज्य शपथ अशा रथांचे आयोजन करून शिवकालीन इतिहासाला उजाळा देण्यात आला. शहापुरातील विद्यालये, माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा यामधील विद्यार्थ्यांनी विशेष वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये लेझिम पथक, शिवतांडव, ढोलताशा, ध्वजपथक यांनी देखील हिरिरीने सहभाग घेतला. यावेळी मुख्य बाजारपेठेमध्ये वाहतूक कोंडी किंवा अन्य कायदा व सुव्यवस्था प्रश्न उद्भवू नये याकरता शहापूर पोलिसांनी चोख कामगिरी पार पाडून कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी आयोजित कार्यक्रमांमध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिवजयंती उत्सवामध्ये शहापूरमधील सर्व समाजबांधवांनी सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. या उत्सवासाठी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे, उपाध्यक्ष निलेश मांजे, सचिव जगदीश गव्हाळे, कार्याध्यक्ष राजाराम डोंगरे, राम भोईर, खजिनदार सहसचिव सचिन खिस्मतराव, सहखजिन सहखजिनदार निखिल जाधव यांच्यासह सल्लागार समिती सुधीर तेलवणे, सुनील शिंदे, अरुण कासार, मिलिंद भोईर, उद्योजक दिलीप भोपतराव, अनिल निचिते, गौरीशंकर अग्रवाल, गौतम गोडे, विजय देशमुख, जगदीश पवार, उत्तम शेट्टी, राकेश वारघडे, व्यंकटेश देवल, जुजर रासवला, बाळकृष्ण पाटील, सुनील धलपे, भानुदास भोईर, धनराज लोणे, नारायण राव, आनंद पष्टे, इक्बाल मेमन, कमलताई भोईर, अर्चनाताई पवार, श्वेताताई पांडव, अपर्णाताई खाडे, शकुंतला गावंडे, प्रतिभा भागवत, निलिमाताई काबाडी. नियोजन समिती अजित पोद्दार, भरत वंजाराणी, सुमेध जाधव, सनी खिस्मतराव, कौस्तुभ लिमये, राजेश पाठारी, कुणाल जाधव, विकास लोंढे. कायदेशीर सल्लागार advocate Pravin Gavale. Print media Janardan Bhere, Dinesh Pachghare, Sunil Mahajan, Dhanashree Pathari. प्रसिद्धी प्रमुख पंकज पवार, पारस पातकर, अजिंक्य पितळे, हर्षल असवाणी, सानिका पांडव, हर्ष कारिया यांच्यासह अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.